मनोज जरांगे यांच्या मराठा आंदोलनाला यश हैदराबाद गॅझेट मान्य असल्याचं त्यानुसार गावातील नात्यातील कुळातील लोकांना चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र देणार येणार असल्याचं उपसमितीनं मनोज जरांगे यांच्या समोर मान्य केलं तसेच सातारा गॅझेटच्या मागणीवर जलद निर्णय घेणार असल्याचंही उपसमितीनं मान्य केलं मराठा आणि कुणबी एकच असल्याची मागणी जरांगे यांनी केली होती त्यावर ही प्रक्रिया किचकट आहे त्यासाठी एक ते दोन महिन्यांचा वेळ द्यावा अशी मागणी उपसमितीनं केली आहे म्हणून जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी पाच मागण्या केल्या होत्या त्यावर मराठा उपसमितीकडून आठ प्रस्ताव जरांगे यांना देण्यात आले हैदराबादच्या गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करण्यात येणार आहे तसेच उपसमितीनं एखाद्या मसुद्यात ज्या गोष्टी नमूद आल्या आहेत त्यावर तातडीन जी आर येणार असल्याचा शब्द उपसमितीनं दिलाय सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्याचा जी आर तात्काळ काढला तर रात्री नऊ वाजेपर्यंत मुंबई खाली करण्याचा शब्द मनोज जरांगे यांनी यावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांना दिलाय मनोज जरांगे म्हणाले तुमच्या ताकदीवर आपण जिंकलो मागण्या मान्य झाल्या की सगळे मराठी आनंद व्यक्त करत मुंबईच्या बाहेर पडतील एक तासात सर्व जी आर काढा आणि आमच्याकडे घेऊन या त्यानंतर अंतिम निर्णय सांगू एकूण तीन जी आर काढावेत सातारा हैदराबाद गॅझेटियरचा वेगवेगळा जी आर आणि आमच्या इतर मागण्यांचा वेगळा जी आर काढावा सर्व काही सुरळीत झालं तर रात्री नऊ वाजेपर्यंत सर्व मराठे मुंबई मोकळी करतील महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा